मी प्रकाश धुमने, जैवी ॲग्री सायन्सेस. आपण चेतन शिंदे यांच्या प्लॉटवरती वनसगावला, त्यांनी जैवी पोटॅशचे दोन स्प्रे घेतले ते आपल्या व प्लॉटला. तर आपण त्यांच्याकडूनच ऐकू त्यांना कसे रिपोर्ट आलेले. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव चेतन ज्ञानेश्वर शिंदे, राहणार वनसगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. हा मामा जम्बोचा प्लॉट आहे. एक सप्टेंबरची कटिंग आहे आणि जिओ जिओ पोटॅश दोन हजार याची या प्लॉटला दोन स्प्रे गेले, एक दहा डिसेंबर आणि एक सोळा डिसेंबर. आणि आज चौथा दिवस आहे, प्लॉटची हार्वेस्टिंग चालू आहे.
स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला काय काय फरक जाणवला?
स्प्रे घेतल्यानंतर प्लॉटमध्ये शुगर कडक जो कडकपणा आहे तो वाढला आणि जे लस्टर आहे ते वाढलं आणि वेटमध्ये पण फरक जाणवतोय मला.
बरं, अं, तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सजेस्ट कराल तुम्ही जे वापरले प्रॉडक्ट त्याच्याबद्दल?
मी या प्लॉटला आहे ना तर टिपाला दोन एकशे ऐंशी वापरलं होतं. जर शेतकऱ्यांच्या प्लॉटवर जर अति लोड असेल तर तिथं शेतकऱ्यांनी दोनशे लिटरसाठी अडीचशे ग्रॅम वापरलं तर बेस्ट रिझल्ट येतील.
लोडच्या व्हरायटीला आपण.
हो, लोडच्या जिडं जिडं लोड आहे तिथं.
ठीक आहे, आपण काय पाच सहा झाडं सोडलेले आहेत ते पाहू शकतो ना?
हो, सोडले. हो, ही गल्ली सोडली म्हणजे पाच सात आठ झाडं सोडले, जास्त नाही सोडले, पण तिथं फरक जाणवतोय.
हं, हं, हं.
जिथं स्प्रे मारला नाही तिथं कलर नाही आणि जिथं मारला आहे तिथं ब्लॅक झालंय.
ठीक आहे, धन्यवाद.